किती किती मेहनत करायला लागते आम्हाला व्हिडिओसाठी. पहिल्यांदा मला कोणता देखावा बघून असं वाटलं असेल वाव. आणि आपल्या धुळे शहरात इतके छान छान मंदिर आहे हे मला पण कल्पना नव्हती की किती किती मेहनत करायला लागते आम्हाला व्हिडिओसाठी.
तर नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये ही Khandeshi Mulgi आपल्या मनापासून स्वागत करते.
आज आपण चाललो होतो आपल्या धुळे शहरातील मोहाडीमधील छानसं मंदिर बघण्यासाठी.
मंदिर कोणतं आहे, काय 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 असणार आहे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर कंटिन्यू राहा आणि मंदिराचं लोकेशन तुम्हाला हवं असेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, जेणेकरून तुम्हाला जाण्यासाठी सोयीस्कर राहील. तर आपण पोहोचलो तो त्या ठिकाणात ज्या ठिकाणात जाण्यासाठी आपण निघालो तो आणि आज ते मंदिर तुम्हाला दाखवायचं सगळ्यांना. तर गरबा आहे त्यामुळे त्यांनी छान एंट्रीचं मस्त गेट वगैरे बनवलं आहे आणि सुरुवातीवरून काही लोकांना अंदाज आला की नेमकं इथे काय असणार आहे काय नाही. आणि आता तुम्ही व्हिडिओमध्ये सुरुवात तुम्हाला कळलीच आहे. तर आपण आता मंदिराच्या आवारात पोहोचलो आहे आणि हे छानसं मंदिरचा परिसर आहे आणि आता आपण थोडीशी माहिती जाणून घेऊ.
तर नमस्कार मंडळी, नवरात्रीनिमित्त आपण छान छान मंदिर एक्सप्लोअर करत आहोत धुळे शहरातील. आणि आपल्या धुळे शहरात इतके छान छान मंदिर आहे हे मला पण कल्पना नव्हती की इतकी सुंदर मंदिरं आपल्या धुळ्यात पण असू शकतात. पण जसं आम्ही फिरतो तसं आम्हाला कळतं की छान छान मंदिरं पण आहेत आणि देखावे पण केलेले काही ठिकाणी. किती मोठी आश्चर्याची गोष्ट आहे ना, म्हणजे गणपती बाप्पाच्या वेळेस देखावे करतात पण जेव्हा देवी बसतात तेव्हा पण देखावे असतात, हे मला आज कळलं आहे. तर असंच आम्ही एका ठिकाणी आलो आपल्या धुळे शहरातील मोहाडीमधील पिंपळादेवी महाविद्यालय आहे, त्याच्या बाजूलाच किंवा पिंपळादेवीची शाळा आहे, त्याच्या बाजूलाच पिंपळादेवीचं मंदिर आहे छानसं. आणि मी गुगल केलं तर तो फोटो बघितलं ते, पण प्रत्यक्षात आलं ते मंदिर खूपच सुंदर आणि खूपच छान वाटतंय. तर इथे त्यांनी ना छान देखावा पण केला आहे, मागे तुम्हाला दिसतंच आहे हात वगैरे. तर हो, इथे खाटूश्याम महाराजांचा देखावा करण्यात आलेला आहे. हो, नवरात्रात देखावा आणि तो आपल्याला बघायला भेटणार आहे. तर आता आपण जाऊ, दर्शन पण घेऊ आणि मंदिराची माहिती मला जेवढी देता येईल तेवढी देईल मी. आणि आपण जो देखावा केला तो पण बघणार आहोत. तर माझ्यासोबत कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, कारण की शेवटी तुमच्यासाठी एक ट्विस्ट आहे.
तर मंडळी, तुम्ही व्हिडिओमध्ये जे मंदिर बघत आहात ना, ते मंदिर खूप जुनं आहे, पण मंदिराचा जीर्णोद्धार झा केला होता त्यामुळे मंदिर तुम्हाला नवंसं वाटतंय. मंदिर बाहेरून तर तुम्ही बघितलं खूपच छान वाटतंय. आता आपण
जाणार आहोत पिंपळादेवीच्या दर्शनासाठी. इथली जी ग्रामदेवता आहे आपण या ग्रामदेवतेचं दर्शन घेऊ आणि तिथली माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. खरं तर मंदिर खूप जुनं आहे, आता त्यांनी बऱ्यापैकी सुधारणा केली, म्हणजे आपण म्हणू शकतो ना मंदिराचं बरंचसं काम केलेलं आहे, पण मंदिर खूप जुनं आहे आणि जेवढे आपल्याला माहिती भेटेल तेवढे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी संपूर्ण प्रयत्न करेल.
जसं पण आपण प्रवेश करतो तर मंदिरात गेल्या गेल्याला आपल्याला समोरच दर्शन होते आपली ग्रामदैवत आई पिंपळा मातेचं.
पिंपळादेवीबद्दल सांगायचं ठरलं तर पिंपळादेवी ही पश्चिम महाराष्ट्र खानदेश भागातील एक ग्रामदैवत मानले जाते आणि लोककथेनुसार एका प्राचीन पिंपळाच्या झाडाखाली देवी प्रकट झाले होते आणि गावकऱ्यांचे रक्षण केले होते, त्यामुळे देवीला पिंपळादेवी असे नाव मिळाले. पिंपळादेवी ही आरोग्य, समृद्ध आणि संकट निवारण म्हणून ओळखले जाते. देवीच्या दर्शनाने रोग, आर्थिक संकट आणि कौटुंबिक अडचणी दूर होतात असं सांगितलं जातं. देवीच्या मंदिरात दर्शन घेऊन पुढे जातो तर आपल्याला छान असे दोन सुंदर असे मंदिरं दिसतात. त्यापैकी एक होते आपल्या कुलस्वामिनी महालक्ष्मी मातेचं. तर आता आपण महालक्ष्मी मातेचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर आपण पुढची माहिती जाणून घेऊ. महालक्ष्मी मातेचं दर्शन घेतल्यानंतर पुढे आपल्याला दत्त महाराजांचं छानसं असं मंदिर दिसतं आणि मूर्ती खूपच सुरेख होती. छानसं असं दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला मी आता मंदिरातूनच बाहेरचा परिसर दाखवते की किती छान वाटतंय आणि रात्री तर खूपच सुंदर वाटत असेल नवरात्रामुळे आणि बाजूला छान डेकोरेशन केलं ते पण आपल्याला बघायचंय. आणि आपण आता मंदिराच्या मागील बाजूस जाऊ.
बापरे, अजून दोन मंदिराचे आपले दर्शन घ्यायचे बाकी. आपण केलं दत्त महाराजांचं असेल किंवा महालक्ष्मी असेल किंवा आपल्या आता पिंपळादेवीचं आपण दर्शन घेतलेलं आहे, पिंपळादेवी मातेचं. आणि अजून दोन मंदिरं बाकी, त्यांचे पण आपण दर्शन घेऊ. त्यांना मी विचारलं की मंदिर किती जुनं आहे, तर मंदिराचा पूर्ण म्हणजे आपण म्हणू शकतो ना जीर्णोद्धार जर झाला असेल तर तो दोन तीन वर्षापूर्वी झालेला आहे दोन हजार बावीसमध्ये. पण हे मंदिर कधीपासून बांधलं गेलं आहे याची त्यांना माहिती नाही. ते बोलले की आमच्या जन्माच्या अगोदरपासून हे मंदिर आहे. तर आपल्याला कोणी जुने व्यक्ती भेटले तर त्यांच्याकडून आपल्याला नक्की माहिती भेटेल. पण विचार करा, इतकी जुनी वास्तू आपल्या आहे आपल्याला आणि आपल्याला बऱ्याच जणांना माहिती नसतं, आपण दर्शनाचा लाभ घेत नाही. तर आपल्या धुळ्याचे आहेत अशी छान छान मंदिरं, तर त्याचं नक्की आपण दर्शन घेतलं पाहिजे आणि जाऊन भेट दिली पाहिजे की काय छान छान गोष्टी आपल्या धुळ्यात आहे. कारण की आपल्या धुळ्याला आपणच पुढे घेऊन जाऊ शकतो. आपल्या धुळ्याला आपणच आपल्या धुळ्यात काय काय गोष्टी ते लोकांना जर कळल्या तर त्यांनाही छान वाटेल की आपल्या धुळ्यात खूप सुंदर गोष्टी आहे आणि मुळात आहेच आपल्या धुळ्यात छान छान गोष्टी. तर ते आपण सगळे छान छान गोष्टी, छान छान मंदिरे सगळं आपण बघणार आहोत. पहिले आपण सगळ्यात पहिले धुळे शहरातील छान छान सगळे मंदिरच आपल्याला बघायचे. आपल्या धुळ्याची संस्कृती, आपल्या धुळ्याचा अभिमान आहे, आपल्या धुळ्याचे मंदिर आपल्याला सगळ्यांना दाखवायचे, म्हणून हा माझा छोटासा प्रयत्न आहे.
देवीच्या मंदिराच्या दोघीच बाजू छान मंदिरं केल्यात आले. तर सुरुवातीचे दोन आपण बघितले आणि पुढील दोन मंदिराचे आपण आता दर्शन घेऊ.
मंदिरातून दर्शन घेतल्यानंतर बाहेर आल्या ते आपल्याला दिसतो हा मानाचा रथ. देवीच्या इथे काही कार्यक्रम असेल, काही मिरवणूक असेल तेव्हा हा मानाचा रथ काढला जातो, जो आपल्याला बघायला भेटतोय. पिंपळाच्या झाडाखाली देवी प्रकट झाली, त्यामुळे पिंपळादेवी असे नाव पडले. तर हे पिंपळाचं झाड ते छान असं. आणि आता आपण जाणार आहोत इथला सुंदरसा केलेला देखावा बघण्यासाठी, जो तुम्हाला समोरूनच कळला असेल की खाटूश्याम महाराजांचा देखावा आहे. तर चला आपण दर्शन घेऊ आता खाटूश्याम महाराजांचं.
तर आपण आता इथे आलोय आणि आपल्याला इथं उतरून जायचं आहे. बघू, विचारलं तर आम्ही अजून कोणाला नाही, कोणीतरी राहील तर बरं होऊन जाईल सांगायला. पहिल्यांदा मला कोणता देखावा बघून असं वाटलं असेल, वाव, म्हणजे रात्रीच्या वेळेस इतका सुंदर वाटत असेल ना देखावा, खूप सुंदर केला आहे. आम्ही दिवसा आलोय, आमचं ठरलं तर रात्री, पण रात्री दूर येणं शक्य नसतं, त्यामुळे आम्ही ठरवलं की सकाळी जाऊन तुम्हाला मंदिर वगैरे दाखवू. पण इतका सुंदर देखावा, खूपच सुंदर देखावा आहे. तुम्ही नक्की या, जर जमलं तर नक्की या दर्शनासाठी या देवीच्या. काय त्यानिमित्तानं तुम्हाला पिंपळा देवीचं पण दर्शन भेटेल आणि देखावा बघायला भेटेल. आम्ही दाखवलं की वरती मस्त छत्रांचा त्यांनी केलेलं आहे, बाहेर तर आहेच मंडप वगैरे सुंदर. तर आता आपण जाऊ आणि खाटूश्याम बाबांचं दर्शन घेऊ. यावर्षी आपलं नशीब काय माहिती, ते म्हणतात ना हार एक बाबा का सहारा, तसे टाईप चाललेलं आहे. आपल्याला तर सहाराच आहे. आणि यावर्षी गणपतीत पण छान छान देखाव होते खाटूश्याम महाराजांचे, तिथे पण आपल्याला दर्शन करायचा भाग्य मिळालं. आणि आता इथे आपण आलो नवरात्रीत पण आपल्याला ते भाग्य मिळालं. आपलं नशीब चांगलं असेल की आपल्याला भेटतंय दर्शन. तर आपण तिकडे तर जाऊ शकत नाही, तर निदान इथे तरी दर्शन घेऊ शकतोय. आणि इथल्या देखावाचं मी आता तुम्हाला मध्ये जातेच, कारण की त्यांनी छान केलेलं आहे लाईन्स वगैरे, कारण की साहजिक संध्याकाळी गर्दी होत असेल, इतका छान देखावा आहे त्यामुळे. तर आपण तिथे जाऊ आणि दर्शन घेऊ छानसं, तुम्हाला पण दर्शन देऊ बाबांचं. आता आपण पोहोचलोय.
आमचं एक खाटूश्याम देखावा बनवायचा उद्देश एकच की जेणेकरून कलियुगात जे मानलं जातं खाटूश्याम, ते प्रत्येक गावकऱ्यांना व प्रत्येक धुळे जिल्ह्यातले प्रत्येक व्यक्तींनी इथं यावं, दर्शन घ्यावं. कलियुगातलं जो आपण म्हणतो सर्वात मोठं दर्शन खाटूश्याम, हे आपण नवरात्र निमित्त देखावा बनवलेला आहे. तर प्रत्येक व्यक्तीने इथं येऊन हे देखावाचं एक दर्शन घ्यावा. आणि संध्याकाळी रोज नवरात्र उत्सव आपल्या इथं दांडिया सर्वात मोठा परिसरमध्ये सर्वात मोठा गरबा होतो, तर प्रत्येकाने दर्शन घेऊन इथं एकदा भेट द्यावी. धुळेकर बंधूंनी सर्वांनी प्रयत्न करा की प्रत्यक्षात इथं एक येऊन सण दर्शनाचा एक लाभ घ्यावा.
आणि दादा, तुम्ही हे जे डेकोरेशन बनवलंय, तुम्ही कोणाला बोलवलं होतं का तुम्ही स्वतः कोणी केलंय?
हे डेकोरेशन जे बनवलंय आम्ही सर्व मंडळाच्या पोरांना लावून सण स्वतः कलाकारी करून आम्ही कुठल्याही व्यक्तीला न बोलवताना इव्हेंटवाला न मॅनेजमेंटवाला सर्व पिंपळादेवी मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून आम्ही सर्वांनी हे देखावा बनवलेला आहे.
खूपच सुंदर आहे. किती दिवस लागले होते तरी तुम्हाला अंदाजे?
तरी साधारण गणपती विसर्जन झालं त्याच्या दुसऱ्या दिवसापासून हे आमचं काम चालू झालं, तर साधारण तरी आम्हाला दहा बारा दिवस लागले देखावा सर्व कंप्लीट बनवायला.
चीज झालंय कष्टांचं, खूपच सुंदर देखावा आहे.
हां, बस एक खाटूबाबाची मेहरबानी.
आम्ही
हा, श्री पिंपळादेवी ॲड्रेस श्री पिंपळादेवी मित्र मंडळ, मोहाडी उपनगर, धुळे.
धन्यवाद दादा, तुम्ही छान माहिती दिली.
जय श्री.
देखावा खूपच सुंदर आहे. नक्की आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोहोचू आणि ते पण येतील, दर्शनाचा लाभ घेतील. धन्यवाद.
तर मग मंडळी, कशी वाटली आजची माहिती? आवडली ना? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असंच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना.